हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे मी आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, आयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास श्रावण, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची सप्तमी तिथी आहे, जी अहोरात्र असणार आहे. वार मित्रांनो आजचा रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो स्वाती नक्षत्र आहे, जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो शुभ योग आहे. दुपारी तीन वाजून एकोणपन्नास मिनिटांनंतर शुक्ल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो आजचे गरज करण आहे. सायंकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून सात मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो रात्नय प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभवादी षष्ठी संवत्सराणामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिण आयने वर्षा ऋतू श्रावण मासे शुक्ल पक्षे रविवार वासरे स्वाती नक्षत्रे शुभ योगे गरज करणे सप्तमी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मिकडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी तीन वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतर जर आपल्याला एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेरा, पंधरा, अठरा, बावीस, तेवीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक तेरा, चौदा, पंधरा आणि अठरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठरा, तेवीस आणि अठ्ठावीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठरा, तेवीस आणि अठ्ठावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस आणि अठ्ठावीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. मित्रांनो, यात उपनयन व विवाह करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त नाहीत. एव्हाना या चातुर्मासामध्ये आपल्याला मुहूर्त मिळणार नाहीत. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक चौदा, सोळा, एकोणावीस आणि अठ्ठावीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक एकवीस आणि तेवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणावीस, तेवीस आणि अठ्ठावीस. यामध्ये आपण महादेव आणि विष्णू यांच्या मूर्तीची किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता घरी किंवा मंदिरामध्ये. पण शिवलिंगाची स्थापना आपल्या देवघरामध्ये करायची असेल घरी तर त्यासाठी काही नियम आहेत ते पाहून घ्यावेत मित्रांनो, मगच आपण काय ते ठरवावे. तसेच प्राणप्रतिष्ठित केलेल्या मूर्तीवर त्यानंतर आपल्याला संबंधित देवतांचा अभिषेक घेणे क्रम प्राप्त ठरते मित्रांनो. आपण जर असे कर्मकांड नाही केले तर अशा मूर्त्या ह्या खंडित मानून एक दिवस त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, हा प्राणप्रतिष्ठेचा जो विधी आहे तो पंडितामार्फत विधिवत करणे फार गरजेचे आहे. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असलेला मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही मित्रांनो. आणि जर असा मुहूर्त आपल्यासाठी नसेल तर कृपा करून आपण स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त मुहूर्त नसणार आहे, त्यामुळे फल निष्पत्ती ही शून्य असणार आहे. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो वृद्धी तिथी दिवस असल्यामुळे हा दिवस चांगला नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो भानु सप्तमी आहे, अर्थात आपल्याला सूर्यासंबंधी सर्व काही पूजा अर्चा करणे गरजेचे आहे. तसेच दर रविवारी आपल्याला सूर्योदयापूर्वी सूर्यदेवतेचे गायत्री मंत्राने अर्घ देऊन पूजन करायचे आहे, ज्याला गभस्ती सूर्याचे पूजन असे म्हटले आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, शीतला देवीची सप्तमी या सप्तमीला, श्रावणातल्या सप्तमीला म्हटल्या जाते मित्रांनो. आपल्या जवळपास जर मंदिर असेल तरच आपण त्या ठिकाणी जाऊन शीतला देवीची पूजा अर्चा करावी, अन्यथा आपल्या देवघरातील कुळदेवतेलाच शीतला देवी समजून तिची पूजा अर्चा करावी मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या काळात आपल्याला आपली महत्वाची कामे करता येणार नाहीत किंवा करू नये, त्यात यश प्राप्त होणार नाही. ती इतर वेळेमध्ये केल्यास शक्यता आहे की त्यात यश आपल्याला प्राप्त होईल, कारण राहूचा हा प्रभाव असतो मित्रांनो. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह वक्री आहे सध्या पूर्ण वर्षभर, आणि बुध ग्रह सुद्धा सध्या वक्री असून एक सप्टेंबर पासून तो मार्गी होणार आहे. या वक्री ग्रहांचे परिणाम प्रत्येकासाठी वेगवेगळे असणार आहे. जसे आपल्या कुंडलीला, जन्मकुंडलीला हे ग्रह शुभ किंवा अशुभ असतील त्याप्रमाणेच ते फळ देतील आपल्याला मित्रांनो, कारण हे गोचर ग्रहाचे परिणाम आहेत. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यासाठी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.